घाबरलेल्या अवस्थेमध्ये एक डोळा निकामा झालाय, त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलंय, त्याच्या डोक्यामध्ये दगड घातलेत, त्याच्या पाठीवर सुद्धा दगड घातलेत. एवढंच नाही तर त्याच्यावर गाया सोडण्यात आल्या, गायाचे शिंगाचे मार त्याच्या पाठीवर लागलेले. आई खाली बसून डोक्यात डोकं मांडीमध्ये घालून रडत बसलीये की माझा लेकरू वाचतोय की नाही. आज तो मृत्यूशी झुंज देतोय, पण आम्ही विचारायला आलो की आमची चूक काय? आम्हाला गायचोर म्हटलं जातं. अरे गोरक्षणाच्या नावाखाली तुमचं काय चालू होतं ते चालू होतं, पण तुम्ही आमच्याकडे का वळाले? तुम्ही आमच्याकडे वाकड्या नजरेने का बघितलं? अरे तुम्ही धर्म विचारण्यासाठी त्याला नग्न केलं, त्याचं लिंग तपासून बघितलं कोणत्या धर्माचा आहे. या हरामखोराची पीएचडी झाली लिंग तपासण्यात. काय अवलादी, लिंग तपासून धर्म वळखायला निघलेल्या अवलादी या खामगाव मध्ये. या पगार्याला इशारा आहे, अंधारात या अंधारामध्ये आमच्या रोहन पैठणकरला गाठलंस, तुझे बाप पॅन्थर या खामगाव मध्ये आलेत, गांधी दम असेल तर एकाने पुढे येऊन दाखव. अंधारामध्ये दगड घालता, अंधारामध्ये आमच्या पोराला नग्न करता आणि अंधारामध्ये तुम्ही त्याला टार्गेट करता. काय चूक आहे त्याची? हॉटेलवरती काम करणारा आमचा रोहन बेदम मारलाय. गाय चोर आहे म्हणे, गाय चोर. अरे आम्ही गाय चोर कधीपासून झालो? तो सांगायला लागला मी बौद्ध समाजाचा आहे. नाही नाही तू मुस्लिम आहे म्हणू म्हणू त्याला मारलं. अरे बाबा मुस्लिम असता तर यांनी मारूनच टाकला असता, मुस्लिम असता तर यांनी संपून टाकला असता. हा रोहन आमचा थोडक्यात वाचलाय. आज हे प्रकरण राज्यभर झालंय, राज्यामध्ये संतापाची लाट पसरली आहे.
हे संकेत चांगले नाहीयेत. हे कोण लोक आहेत? यांची एवढी मजाल कस काय झाली? गृहमंत्री गप्प काय? या आकाश फुंडकरला सांगा, दीपक केदार आहे. याच्यानंतर जर ह्या हरामखोराला बळ देण्याचा प्रयत्न केला तर आकाश फुंडकरला सुद्धा इशारा आहे की आम्ही कुणालाही सोडणार नाही. हा खामगाव आम्हाला कळत नाही का कुणाच्या बळावर चाललंय? ह्या फुंडकरच्या बळावर चाललंय, या भाजपाच्या बळावर चाललंय, या आर एस एसच्या बळावर चाललंय. अरे दीपक केदार आहे, तुमच्या बापाला घाबरणार आहे. वेळ आली तर मोहन भागवतला सुद्धा उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार.
हम तुम्हारे साथ हैं.
नागपूरमध्ये घुसू, अंधारात मारतात, नागपूरमध्ये घुसू, रेशीमबाग मध्ये घुसू, काय वाकडं करायची ते करा, पण याच्यानंतर बौद्ध समाज, दलित समाजाच्या तरुणाच्या केसाला जरी टच केलं ना, याद राखा, भर चौकात भोंगळ करून हल्ल्याशिवाय राहणार नाही.
खाली मुंडका वर पाय.
पोलीस गप्प आहेत, या म्हणाव त्यांना उत्तर द्यायला येऊ सुद्धा शकत नाही. त्या पोलिसांच्या बळावर चालू आहे. एक दिवसात जामीन कसा झाला? कसं काय डीवायएसपी ने चूक केली? कोर्टात जमानत न होता त्याला सोडून दिलं. कुठं ते आरोपी? मोका का लागत नाही त्यांच्यावरती? त्या ठिकाणी आतंकवादीचा शिक्का का लागत नाही? अरे धर्मच विचारला होता ना पहलगामला. पहलगामला काय विचारलं?
धर्म.
खामगावला काय विचारलं?
धर्म.
पहलगामला कोण होते?
आतंकवादी.
मग हे पगार्या फिगार्या कोण आहेत?
आतंकवादी.
हे आतंकवादी आहेत.
रोहित पगारे आतंकवादी है.
त्याला या एसपीनी, या इथल्या पी आयनी आणि इथल्या डीवायएसपी आमदारांनी बळ दिलेलं आहे.
आतंकवादी है, आतंकवादी है.
त्याशिवाय हा माज चढलेला नाही. आम्ही त्याचं ते अकाउंट बघितलं. अरे मुस्लिमांना तो काय काय शिव्या देतो, आम्ही बोलू सुद्धा शकत नाही.
पोलीसची गाडी पाहिजे तेव्हा त्याने बी काही केलं नाही पोलीसवाल्यानं.
मुस्लिमांना शिव्या देतो,
तेव्हाच पकडायचं असतं ना त्याला आरोपीले.
मुस्लिमांना टार्गेट करतो आणि पोलीस त्याला नोटीस सुद्धा देत नाही, पोलीस त्याला तडीपार सुद्धा करत नाही. अरे बाबा, आम्हाला त्या वेणीमध्ये फक्त झेंड्यासाठी आंदोलन केलं म्हणून एका कार्यकर्त्याला तुम्ही तडीपार केलं बुलढाण्याच्या एसपीने.
हा तर शिव्या देतो मुस्लिमांना, दंगलीचा षडयंत्र करतो, तरी सुद्धा त्याला अटक का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर मोका का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर तडीपारी का नाही? हे फार गंभीर या महाराष्ट्रामध्ये घडलंय. अरे माणसापेक्षा यांना जनावर महत्वाचे वाटताय. निरागस लेकराला नग्न करून तुम्ही धर्म विचारताय. अरे माणसं कसे काय असू शकतात? हे सडलेल्या मेंदूच्या अवलादी आतंकवादी आतंकवादी, यांना माणूस म्हणताच येत नाही. आणि असेल आर एस एसचा खामगाव बाले किल्ला म्हणून काय माणसं मारायचं लायसन दिलंय? लाज वाटली पाहिजे या आमदाराला. अरे चारशे पाचशे किलोमीटरहून आम्ही आलो रोहनला भेटायला, हा आमदार भेटायला सुद्धा गेला नाही. त्या ठाणेदारचं डीवायएसपीचा व्हीडीआर सीडीआर काढा, कुणाच्या दबावाखाली त्यांना सोडलंय? याद राखा, देवेंद्र फडणवीस हे बुलडोजर सरकार आहे ना, या सगळ्या हरामखोराचं घर बुलडोजरनी पाडण्यात यावं ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आणि सोडणार नाही. मोका लावा, कुठं मोकाट किती फिरते ते आम्ही बघू. बंद करा यांची दुकान. काय करते त्या दुकानाच्या नावाखाली कोण कोण मिळून आम्हाला माहिती आहे. जास्त नाटक केले ते एक्सपोज करायला वेळ लागणार नाही. खामगाव हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल पण आम्ही शेपूट घातलेलं नाही. जर तुम्ही आमच्या तरुणांचा जीव घेण्याचा प्रयत्न करत असाल तर मग इथं क्रांती आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा खामगाव मधून मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा लवकरात लवकर हे आरोपी अटक झाले पाहिजेत. देवेंद्र फडणवीस कुठे आहे? हे तुमच्यामुळे घडलंय, हे आर एस एसच्या विचारसरणीमुळे घडलंय, हे मनुवाद्यांच्या विचारसरणीमुळे घडलंय. संतापजनक आहे राव. पोरग रडत आहे, भयभीत झालंय. हा त्याला मी विचारलं तर तो म्हणतो पोलीस स्टेशन मध्ये मला डोळे वटारले. एवढा माज. आणि आमचे पोर असते त्या पोलिसांनी काय केलं असतं? डोळे वटारले पोलीस स्टेशन मध्ये. पोलिसांच्या बळाशिवाय हे झालेलं नाही. काही तासात जर आरोपी अटक झाले नाहीत आणि मोका लागला नाही तर महाराष्ट्रातलं निळं वादळ बुलढाण्यात आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून मी या ठिकाणी देतोय. आणि रोहनला न्याय देण्यासाठी आम्ही हा लढा तीव्र करणार आहे, कुणालाही सोडणार नाहीत. जामीन का झाली? डीवायएसपी ची चौकशी झाली पाहिजे, ठाणेदारची चौकशी झाली पाहिजे, या आरोपीला कोण एवढ्या वर्ष पाठीशी घालत होतं त्याची चौकशी झाली पाहिजे, आणि आमदाराच्या संबंधाने कसं काय हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. मी आता डीवायएसपी ला भेटून निवेदन देणार आहे आणि पुढच्या आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी आपण जाहीर करणार आहोत. जय भीम.